आम्ही कोलवडीकर ग्रामस्थ सगळे काल सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान पळशीकडून साताराकडे जाणाऱ्या एका स्विफ्ट कारने बेधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवून एका पाच वर्षाच्या पाच इयत्ता पाचवीमध्ये असणाऱ्या अकरा वर्षाच्या मुलीला रॉंग साईडला जाऊन धडक दिली. कारण त्यांचा गाडीवरती कंट्रोल नव्हता, त्यांचा त्यांच्यावरती कंट्रोल नव्हता. अशा मुलीला धडक दिल्यानंतर पुढे जाऊन दहा ते पंधरा फुटा पुन्हा मोटरसायकलवाले धडक दिली. आज ते सुद्धा पोरगं यशवंत हॉस्पिटल सातारमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये तो तिथं न थांबता गाडी घेऊन पळून गेला. नुसता पळून गेला नाही, सातारचं पोलीस स्टेशन क्रॉस करून जरंडेश्वर भीमनगरच्या एरियामध्ये उसात गाडी घालून ठेवली. आणि आज मितीला आम्ही रात्री कंप्लेंट देऊन सुद्धा पोलीस स्टेशनकडून तपासाच्या बाबतीमध्ये कुठलीही सूत्र ही हललेली नाहीत. दुसरा त्यातला आणखी प्रकार, आज सकाळी आम्ही रात्रभर वेट करून आज सकाळी सात वाजता बॉडी घ्यायला आम्ही इथं थांबलो होतो. त्या मुलीची जी जागेवर मृत पावली त्या मुलीची बॉडी आमच्या ताब्यात दिली. त्यानंतर गाडीतनं बॉडी आम्ही बाहेर घेऊन जाणार तेवढ्यात पुन्हा एकदा पोलीस आणि इथलं सिव्हिल हॉस्पिटलचं प्रशासन आम्हाला माघारी घेऊन येतं, का तर आम्हाला ब्लड सॅम्पल घ्यायचे. कुठला प्रकार आहे हा? रात्री पीएम झालं आणि आज म्हणतात आम्हाला सकाळी पीएम ब्लड सॅम्पल घ्यायचे. काय प्रकार चाललाय हा? किती हे सहन करणार आहे या सगळ्या व्यवस्थेची जनतेची? या बाबतीमध्ये माझा आरोप आहे की या सगळ्या बाबतीमध्ये आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय आणि या बाबतीमध्ये कुणाचे हात आहेत हे पोलिसांनी तपासून काढावं, व्यवस्थेने तपासून काढावं. नागरिकांची आमच्या गावातल्या आणि आमच्या सगळ्या नातेवाईकांची एकच मागणी आहे, त्या आरोपीला चार तासाच्या आत जर अटक झाली नाही तर ह्याचं आंदोलन कलेक्टर ऑफिस पुढे आणि एस पी ऑफिस पुढे आम्ही करणार आहेत. आणि याच्या या सगळ्या व्यवस्थेला प्रशासन जबाबदार असेल याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी, एवढ्याच आमचं या बाबतीमधलं म्हणणं आहे. आरोपीने आरोपीने तदनंतर रात्रीच्या वेळीला दहा साडेदहाच्या दरम्यान नऊच्या दरम्यान माहीत नाही, पण कोर कोरेगाव पोलीस स्टेशनला मेल केला ही गोष्ट खरी आहे. जर तो इसम मेल करू शकतो तर पोलीस स्टेशनला का जाऊ शकत नाही? मेल करून सांगतो की पोरगी आडवी आली आणि म्हणून मला गाडीवर कंट्रोल राहिला नाही. पोरगी आडवायचा प्रश्नच नव्हता, कारण पोरगी रस्त्यापासून खाली पाच सहा फूट होती, रॉंग साईडला, ते पण रस्त्याने पादचारी मार्गाने चाललेली मुलगी उडवून जातो. हा सांगतो की मला भीती होती गावकऱ्यांची मारण्याची म्हणून मी निघून गेलो. हा कुठल्या कायद्यात प्रकार बसतो? हा हा हिट अँड रनचा प्रकार आहे आणि हा कधीही मुळात पाठीशी घातला जाणार नाही. पोलीस स्टेशननी जर तो मेल आला होता तर तो I P address trace केला का, त्या मोबाईल ट्रेस केला का आणि पुढचा तपास काय केला याची आम्हाला सगळी इत्थंभूत माहिती त्यांनी द्यावी, अन्यथा याचे गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील. जन आक्रोश काय राहील या बाबतीमध्ये मी आज काय सांगू शकत नाही.